वळूया आता पुढील बातमीकडे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचे विरोधात सांगलीतल्या शेतकऱ्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिले. शक्तिपीठ महामार्गासाठी होणारी जमीन सर्व्हे प्रक्रिया त्वरित थांबवावी, सांगली जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. सांगलीवाडी येथे महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने मुख्यमंत्र्यांना शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी पत्र लिहिले. राज्य सरकारने हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी तातडीने पावले उचलावीत. आज शेतकरी आपल्या रक्ताने पत्र लिहितोय, मात्र पुढील काळात राज्यकर्त्यांचं रक्त सांडल्याशिवाय गप्पा राहणार नाही असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून यावेळी देण्यात आला.
आज या ठिकाणी बुधगाव, पद्माळ, सांगली, सांगलीवाडी, कर्नाळ या भागातील सर्व शेतकरी आलेले आहेत आणि सांगलीवाडीमध्ये आज ही मिटिंग आयोजित केलेली आहे. सगळ्यांनी रक्त काढलेलं आहे आणि रक्ताने पत्र लिहिलेलं आहे. या मुख्यमंत्र्यांना जाग येण्यासाठी रक्तानं पत्र लिहिलेलं आहे. शक्तिपीठ होणार नाही असं निवडणुकीपूर्वी त्यांनी सांगितलं होतं आणि निवडणूक झाल्या झाल्या लगेच शक्तिपीठचं काम चालू झालेलं आहे. याचा अर्थ काय? तुम्हाला शक्तिपीठच्या कॉन्ट्रॅक्टरकडं या निवडणुकीसाठी लागणारे पैसे घ्यायचं होतं आणि ते पैसे घेतले, त्या पैशाच्या जीवावर तुम्ही निवडणूक जिंकला आणि आता शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय, शेतकऱ्यांच्या जीवावर उठलाय असं चर्चा शेतकऱ्यांच्यामध्ये चालू आहे. म्हणून मला एवढं सांगायचं आहे की जे आमदार आहेत भाजपचे ते म्हणते आम्हाला पाठिंबा देतात की शेतकऱ्यांची जमीन जाता कामा नाही, शक्तिपीठ होता कामा नाही. त्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं की कुठल्या कुठल्या आमदारांचा पाठिंबा या शेतकरी शक्तिपीठाला आहे का खोटं बोलतात ही, हे नेमकं आम्हाला कळायला पाहिजे शेतकऱ्यांना. इथून पुढं हा लढा तीव्र करू, रक्ताचं पाट सांडलं तर चालतील, मात्र या सांगलीवाडी गावातून शक्तिपीठ होऊन देणार नाही या ठिकाणी मी ठणकावून सांगतो.